नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? तर मी बघा रात्री अभ्यासाला बसले होते आणि छान थोडा वेळ अभ्यास पण झाला आहे. तर मी काही जास्त बुक आणले नाहीत आणि मानसशास्त्राचं बुक घेऊन आले, कारण मानसशास्त्राची रीडिंग चालू आहे माझी, कारण जरा विसरल्यासारखं वाटत आहे मला म्हणून. तर बघा मी अभ्यासाला बसले होते आणि सरांचं इग्नाईट अकॅडमी सरांचे स एक लेक्चर ऐकत होते. तर तेवढ्यात माझा मुलगा आला, त्याला झोप येत नव्हती, मी त्याला झोपवलं, पण परत तो उठला आणि तो मला म्हणत होता की मम्मा चल आता बस झालं आहे तुझा अभ्यास करणं. आणि बघा तो मला किती कन्व्हिन्स करतोय, तू आता बंद कर फोन, चल. तर मी म्हटलं त्याला थांब, मला एवढं लेक्चर ऐकू दे, पण आपण जाऊया, मी तुला चॉकलेट देईल. मी त्याला किती कन्व्हिन्स केलं पण तो ऐकायला तयार नव्हता. तो बघ बघा माझा फोन हँडल करतोय आणि सांगतोय की तू बंद करून ठेव. तर मी म्हटलं त्याला थांब मला, आणि मला फक्त पाचच मिनटाचं लेक्चर बाकी होतं, म्हटलं तेवढं कंप्लीट करते आणि मग जाते त्याच्यासोबत, पण तो ऐकायला तयारच नव्हता. <laughs> तर आखरी तो सांगत होता मला की आता मम्मा बंद कर बंद कर. आखरी मी त्याला मांडीवर घेतलं आहे, म्हटलं आता पाच मिनटाचं ऐकून घेते, कारण परत परत मग कसं तोच व्हिडिओ ऐकायचा म्हटलं. तर म्हणून त्याला म्हटलं बस तुला पण दाखवते. तर तो झाला तयार, बसला आहे माझ्या मांडीवर आणि आम्ही ऐकलं मग लेक्चर आणि झोपायला गेलो. तर शुभप्रभात तुम्हा सगळ्यांना. बघा मी उठले सकाळी सव्वा पाच वाजले होते आणि रात्री तेवढा अभ्यास झालेला नाही, कारण तो मला घेऊन गेलेला होता झोपायसाठी. तर मग परत उठले बघा सव्वा पाचला. तर बघा हे नागपूर, आम्ही पण राहिलेलो आहो नागपूरला अगोदर, नंतर यांची ट्रान्सफर झाली म्हणून भंडाऱ्याला आलो. तर बघा किती छान वाटतंय ना. तर तुम्हाला माहीत आहे मला नेचरसोबत आनंद घ्यायला फार आवडतो. तर बघा किती सुंदर. आणि नंतर मग मी तो फ्लॅटमध्येच राहतो म्हणून मग आम्ही मी गॅलरीतच बसले अभ्यासाला आणि म्हटलं छान आता सगळे उठेपर्यंत आपला अभ्यास होऊन जातो. मस्त अभ्यास करायला घेऊन बसले. आपल्या मैत्रिणींचे कमेंट येत आहेत की ताई तू तुझा अभ्यासाचा टाईमटेबल सांग की कुठल्या विषयाला किती वेळ देते. तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगितलं आहे माझा टाईमटेबल फ्लेक्सिबल आहे आणि भरपूर कमेंट असे पण येत आहे की तुम्ही सांगत नाही आहे म्हणून. पण बघा मला अभ्यास पण करायचा असतो, घरची कामं जबाबदारी सगळी आपल्याला नियोजन व्यवस्थित करायचं असते. मी लिहून ठेवलेलं आहे टाईमटेबल आणि तुम्हाला सांगणार पण आहे. पण आता मी नागपूरला आलेली आहे त्यामुळे आता फक्त तोंडी सांगते, नंतर परत मी लिहून व्हॉट्सअपला जे व्हॉट्सअप चॅनल आहे त्यावर शेअर करते.
तर बघा मैत्रिणींनो, मी रात्रीला बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित या विषयाला जास्त वेळ देते, कारण ते माझे वीक आहेत म्हणून मी त्याला वेळ देते जास्त. मधल्या वेळेत के व्ही एसची एन सी आर टी वाचते, एम एचं वाचते, इंग्लिशमध्ये एम ए चालू आहे म्हणून. त्यानंतर मी सकाळी जो माझा अभ्यास असतो ते के व्ही एसचं अध्यापनशास्त्र, त्यानंतर हिंदी, त्यानंतर मला असं वाटते मी बँकिंगचे क्लास पण करते. आणि त्यानंतर मी जो डिटेल एम पी एस सीचा अभ्यास आहे तो पण चालू केलेला आहे, कारण मला माहीत आहे की यातलंच जरा आपल्याला के व्ही एस आणि टेटमध्ये पण येते.
कारण बँकिंग
बँकिंग क्लासमुळे टेटमध्ये जे प्रश्न आले ते समजायला सोपे चालले, शॉर्ट मेथड माहीत आहेत म्हणून मी.
तर बघा इथे मामी आणि भाचीचं मंडाला आर्ट सुरू आहे, कारण जी माझी वहिनी आहे तिला मंडाला आर्ट छान येतं आणि <laughs> तिचं पण यूट्यूबवर एक चॅनल आहे मृगक्राफ्ट म्हणून. तर मला आणि शिकायचं वय नसते बघा, मग आपण मी पण म्हटलं चला मी मला पण शिकव जरा, कॉन्सन्ट्रेशन वाढतं म्हणून मी पण बसले जरा घेऊन. खूप छान भारी वाटत होतं मस्त, कारण मी कधीच घेतलेलं नव्हतं असं पेंट आणि हे हातात. तर बघा इतकं छान वाटत होतं आणि ती सांगत होती आम्हाला की असं करायचं तसं करायचं. शिकायचं वय नसते मैत्रिणींनो, म्हणून आपलं पण अभ्यासाचं वय नसते. आपण कधीही सुरुवात केलेली आहे बघा, मी तर थर्टी सिक्स इयर्सपासून सुरुवात केली आणि आपल्या भरपूर मैत्रिणी त्यांनी पण आत अशीच सुरुवात केलेली आहे. पण कुठलीही वस्तू शिकायची असेल ना तर फक्त मनात जिद्द पाहिजे असते आणि स्वतःवर विश्वास तर आपण शिकू शकतो. बघा माझा मुलगा उठला आहे आणि आता कसं तो म्हणतो की आता मला पण करू द्या, तर तिने त्याला कन्व्हिन्स केलं की थांब थोड्या वेळ, तुला पण करू देतो, एवढं दीदीचं कंप्लीट होऊ दे. तर तो थांबला थोड्या वेळ, पण तो ऐकतच नव्हता, म्हणून तिने मग तो झाला आहे तयार, थांबला थोडा वेळ आणि मग तो ऐकत नव्हता म्हणून तिला त्याला पण सांगितलं की आता तू पण कर पेंट, कारण जर त्याला सांगितलंच तो परत टी व्ही पाहायला गेला असता आणि कसं मुलांचा मूड ऑफ होतो, मग आपण जर त्याला शिकवलं नाही तर ते शिकतील केव्हा, म्हणून मग त्याला पण एक पेज दिलं आहे आणि तो म्हणाला की मला हे करायचं नाही, मला माझा स्पायडरमॅन ड्रॉ करायचा आहे. तर आत्ता मज्जा आली होती की काय करायचं त्याला स्पायडरमॅन कसं, तर मग मामीनीच आयडिया शोधून काढली, स्पायडरमॅन आणि ठेव असा आणि त्याला असं कर, ते झालं आहे तयार. आणि बघा कारण मुलं यातूनच शिकतात, आपण जर त्यांना नाही नाही म्हटलं आणि रागवलं तर ते परत उठून जातात आणि परत मग आपण समोर किती अभ्यास कर म्हटलं तर ते करत नाहीत. म्हणून जेव्हा त्यांची आवड असते तेव्हा त्यांना करू द्यायचं, जसं करतात तसं करू द्यायचं, कारण आता आवडीनं करतात आणि समोर मग तोच त्यांची आवड, त्यांचा इंटरेस्ट बनतो, छंद बनतो, हॉबी बनते, म्हणून करू द्यायचं मुलांना. थोडा कचरा होतो घरात पण काही हरकत नाही.
तर मैत्रिणींनो बघा.
आपण आता आम्ही असं छान सगळे एकत्र आलो की करतो असा एन्जॉय, कारण परत परत यायला मिळत नाही, काही निमित्त असलं कीच यायला मिळते, जवळ असलं तरी जायला मिळत नाही कारण मुलांची शाळा असते, सगळं असते, आपला पण अभ्यास असतो. म्हणून रक्षाबंधन निमित्त मी आलेले भावाकडे. आता तो बघा त्यांची ड्रॉइंग करतोय आणि एका तासानंतर मग आम्हाला जायचं होतं नर्सरीमध्ये, कारण त्यांना झाडं आणायची होती. आणि नर्सरी म्हटलं की माझा छान छंद आणि मला खूप आवडतं, तुम्हाला माहीत आहे मला झाडं, तर म्हटलं थांबा मी पण येते तुमच्याबरोबर. तर आम्ही पण निघालेलो आहो आणि मला इतका आनंद होत होता, कारण आम्ही जेव्हा नागपूरला होतो ना तेव्हा पण असं छान नर्सरीमध्ये जायचो, मी झाडं घेऊन यायची आणि मला आवडत होतं खूप. तर बघा आम्ही नर्सरीला आलो आहे आणि झाडं पाहून माझं मन इतकं छान होतं, म्हणजे तुम्हाला काय सांगू, जसं मी कुठेही असं नॅचरल आनंद भेटलं की तुम्हाला माहीत आहे मी असं छान माझा साठवून ठेवते तो, आणि जेव्हा मला डिमोटिवेट होतो तेव्हा असं मोटिवेशन घेण्यासाठी मी मस्त ते आठवत असते क्षण, मी मस्त माझ्याजवळ स्टोअर करून ठेवते ते. आणि मला खूप छान आवडली होती, कितकी छान गुलाब होती की तुम्हाला काय सांगू, इतकं छान वाटत होतं की खरोखर आतून आनंद झालेला होता. असं वाटतं ते सगळं सगळी झाडं आपल्या घरी घेऊन जायची आणि मस्त आपल्या अभ्यासाच्या रूममध्ये ठेवायची, मस्त नॅचरल फिलिंग येईल.
मला तर इतकं आवडतात ना झाडं म्हणून. आणि इतकी खरंच सुंदर सुंदर फुलं होती आणि इतकं छान वाटतं त्या दृश्याला बघून. आणि बघा माझा मुलगा खेळतोय तिथे. आणि नंतर त्याला त्याने हे जिद्द पकडली की मला पण हातात घेऊन आता हे झाड मामाने घेतले, मीच नेणार घरी. त्याला सांगत होतो की नाही रे बाबा ते अवघड आहे, पण तो ऐकत नव्हता. मामीने मदत केली जरा आणि मग आम्ही निघालोय. तर त्यांची जी झाडं आहेत ते आम्ही अशी सिलेक्ट केली. त्यांनी काही दोन तीन गुलाबाची, चमेली अशी झाडं घेतलीत आणि झाडं घेऊन आता आम्ही घरी जाणार, कारण आम्हाला रक्षाबंधनचा कार्यक्रम पण आटपवायचा होता. कारण मग परत निघायचं होतं भंडाऱ्याला यायसाठी, मुलांची शाळा आहे दुसऱ्या दिवशी. तर त्यानंतर घरी आलो तर भरपूर जोराचा पाऊस सुरू झाला, कारण काळंभोर आभाळ आलं होतं आणि भरपूर जोराचा पाऊस आला, भरपूर जोराचा. तर म्हटलं चला जरा वेळ पावसाचा आनंद घेऊया. आणि आजचे असे स्मॉल हॅपीनेस मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की सांगा, कारण हे जे छोटे छोटे स्मॉल हॅपीनेस असतात ना ते आपल्या जीवनात कधीतरीच येतात. आणि ही बघा मावशीसोबतची मज्जा. ही माझी बहीण आहे, ती नागपूरलाच असते, पोलीसमध्ये आहे. तर त्याला माझ्याजवळ यायचं नव्हतं, मला मावशीजवळच जायचं आहे म्हणे, कारण तिला तो सोडतच नसतो. तर बघा आता आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे आणि मस्त वाटतंय. भाऊ खरंच ना, भाऊ कोणत्याही नात्यात एवढी ओढ नसते तेवढी भाऊ बहिणीच्या नात्यात असते. आणि आपल्याला काहीही सांगायचं काम नसतं, अगोदरच आपला भाऊ आपलं सगळं ओळखतो की काय पाहिजे तुला आणि कसं. तर तुम्हाला मला समोर कळेलच की मला काय सांगायचं ते. ते बघा मला त्यांनी गिफ्ट दिलं आहे आणि वहिनीला पण ओवाळून घेतलं आहे. आणि बघा मैत्रिणींनो, मला एवढी एक्साइटिंग होती कारण तो कधीच मला गिफ्ट पॅक करून देत नव्हता आणि यावेळेस त्या दोघांनी पण गिफ्ट पॅक करून दिलं, मला सरप्राईज ठेवलं दोघांनी पण. त्यामुळे खूप एक्साइटिंग होती की काय असेल ते आणि भारी वाटत होतं. मस्त सगळेजण एकत्र आलो होतो, छान वाटते. कधी कधीच आपल्या जीवनात असे छान छोटे छोटे आनंद येतात आणि म्हणून मला तुमच्यासोबत तो एक्साइटिंग मी शेअर केली. तर बघा माझी छोटी बहीण आहे ते आणि मी सगळ्यात मोठी आहे, दोघंही माझ्यापेक्षा छोटे आहेत. आणि हे बघा माझी दोन्ही मुलांची राखी बांधणं सुरू आहे. त्याला डोक्यावर ठेवायचंच नव्हतं आणि मामा परत त्याच्या डोक्यावर घालत होता, तर तो म्हणाला की नको मला ठेवू नको, पण तो ऐकत नव्हता. मग अखेरी आम्हाला रुमाल काढून घ्यावा लागला. तर असा झाला आहे आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम. तुम्हाला सगळ्यांना हॅपी रक्षाबंधन. तर बघा असे छोटे छोटे आपल्या जीवनात स्मॉल हॅपीनेस येत असतात. आणि बघा मला ना इतकी घाई झाली होती की मी म्हटलं चला आता इथेच पुढे, तो म्हणाला नाही घरी जाऊन कर, म्हटलं नाही मी इथेच करणार, कारण मला बघायचं होतं त्यात काय आहे. तर कारण पहिल्यांदा त्यांनी मला पॅक करून दिलं होतं.
आणि खरंच तुम्हाला सांगते ना, मला इतका आनंद झाला होता, कारण त्यात काय होतं हे तुम्ही म्हणजे मला सांगताना पण असं वाटतंय ट्रायपॉड, कारण मला एवढी आवश्यकता होती ट्रायपॉडची की मी जेव्हा शूट करत होते माझे यूट्यूबचे व्हिडिओ तुमच्यासोबत, तर मला एवढी अडचण जात होती. आणि त्यांनी माझ्या बरोबर अगदी मनातलं ओळखलं की ताईला खरंच याची गरज आहे. आणि खरंच तो आनंद ना म्हणजे अंगावर शहारे आणणारा होता. त्या दोघांनी पण मला बिलकुल जे मला हवं होतं तेच दिलं आणि खरंच मला खूप आनंद झाला होता, कारण माझं खूप म्हणजे भारी काम झालेलं होतं. कारण मला शूटिंग करायसाठी भरपूर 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 अवघड चाललेलं होतं आणि मला कळत नव्हतं की मी कसं त्यातून मार्ग काढू. आणि बघा खरंच खूप आनंद झाला होता आणि मला फार आवडलं त्याचं गिफ्ट. Thank you Ganesh, कारण आणि मृणाल पण तुम्ही बघत असाल व्हिडिओ तर तुम्हाला दोघांना पण खरंच खूप छान वाटलं आहे. आणि असंच आपलं आपल्या आमच्यामधलं प्रेम कायम राहू दे, देवाच्या चरणी प्रार्थना. तर बघा मैत्रिणींनो, असेच आपल्या जीवनात स्मॉल हॅपीनेस येतात आणि मला वाटलं आहे की हा असे स्मॉल हॅपीनेस तुमच्यासोबत शेअर करावे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केले. आणि बघा आता आम्ही निघालेलो आहे भंडाऱ्याला आता, कारण उद्या मुलांची शाळा असते. तर
तर मैत्रिणींनो, माझा जो टाईमटेबल बनवलेला आहे तुमच्यासोबत शेअर करते घरी गेल्यावर आणि तुम्ही एक मिनी व्लॉग तयार करते आणि त्यात तुमच्यासोबत सगळं टाईमटेबल शेअर करते. तर भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये.
पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. बाय. तोपर्यंत.